कशा पद्धतीने स्वागत होणार आहे, काय गिफ्ट असणार आहे त्यांच्यासाठी? कारण सुशीलकुमार शिंदे यांनी म्हटलंय की भाजपकडून मला आणि प्रणितीला ऑफर आहे, काय नक्की हे गिफ्ट असणार आहे का?
मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतो आहे, कुठलीही ऑफर कुठली ऑफर भारतीय जनता पार्टीने सुशीलकुमार शिंदेजी किंवा प्रणितीताई शिंदे शिंदे
कांबळे जरा हात मागे.
ते आमचे चांगले मित्र आहेत, ते आमचे पारिवारिक त्याचे संबंध आहेत, पण अशी कुठलीही ऑफर आम्ही त्यांना दिली नाही आहे. आणि चुकीच्या बातम्या या वर्तमानपत्रातनं आणि मीडियाच्या माध्यमातून जात आहेत. भारतीय जनता पार्टीने कुठली ऑफर प्रणितीजी किंवा सुशील कुमारजींना दिली नाही.
बातमी बातमी लागली नाही की
त्या नाट्यसंमेलनाचे स्वागत अध्यक्ष होते. अठ्ठ्याऐंशीव्या संमेलनानंतर आता शंभरावं पुन्हा सोलापूरला आहे. म्हणजे राज्यात सहा ठिकाणी शंभरावं आहे, पिंपरी चिंचवडचं आत्ताच झालं, तसं सोलापूरला आहे. त्या संमेलनाला सत्तावीस तारखेच्या उद्घाटनाला त्यांनी स्वतः ते खूप चांगले कलाकार, अनेक महाविद्यालयीन जीवनात त्यांनी नाटकांमध्ये भाग घेतलेला, अठ्ठ्याऐंशीवा नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष होते, म्हणून आम्ही निमंत्रण द्यायला आलो होतो की तुम्ही सत्तावीस तारखेला उद्घाटन त्याला यावं. या व्यतिरिक्त कुठलाही राजकीय विषय नाही.
दादा, निमंत्रण त्यांनी स्वीकारलंय की?
दादा, खरं तर आता आज सकाळपासून आपण देखील पाहिलं असेल की सुशीलकुमार शिंदे यांनी असं जाहीरपणे वक्तव्य केलेलं आहे की मला भाजपकडून ऑफर आलेली आहे. दोन हजार एकोणीसला त्यांनी असंच विधान केलेलं होतं. कसं पाहते पक्ष याकडे की?
नाही, अशी असं आहे की अधिकृतपणे तर एकोणीसलाही नाही आणि आताही नाही कोणी त्यांना ऑफर दिली नाही. शेवटी नात्याच्या आधारे, रिलेशनच्या आधारे, हाय सुशीलजी येणार की नाही किंवा मुलीला जरी पाठवणार की नाही असं कोणी म्हटलं असेल. नितीनजी गडकरींसारखे आमचे नेते आहेत, ते जगनमित्र आहेत. आताही अनेक आठवणी त्यांनी गडकरींच्या काढल्या, तर त्यातले समजा कोणी म्हणाला असेल तर ती काय राजकीय भेट म्हणता येणार नाही किंवा ती काय राजकीय ऑफर म्हणता येणार नाही. राजकीय भेट ही तुम्हाला वर्षानुवर्ष कळत नाही कधी झालेली, इतकी ती गुप्त असते.
त्यांनी असं म्हणलं
त्यामुळे
दादा, खरं तर पण
की एक
इतक्या इतक्या
एक
मोठ्या नेत्यांनी
जाहीरपणे मी आलो आणि सगळे नाट्यसंमेलनाचे पदाधिकारी बरोबर घेऊन आलो. हे प्युअरली नाट्यसंमेलनाचा विषय होता. जेव्हा केव्हा त्यांची राजकीय भेट होईल, माहीत नाही होईल की नाही, त्यावेळेला तुम्हाला कधी कळणार पण नाही.
पण दादा, खरं तर प्रणितीताई या खूप तडून तडफदार आहेत आणि नेतृत्व क्षमता चांगली आहे, कारण तीन वेळा आमदार म्हणून निवडून आले.
दादा, तरुण
असे नेते आपल्याकडे.
आज आमच्या प्रदेश अध्यक्षांसहित प्रवीण दरेकरांसहित सगळ्यांनी जसं म्हटलं की सुशीलकुमार शिंदेसारख्या काही फॅमिलीज या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय सुसंस्कृत फॅमिलीज म्हणून प्रसिद्ध आहेत की ज्या ज्यांच्यावर कधीही कोणी शिंतोडे होणार नाही. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रणितीताई पण आहे की जी ज्या आक्रमक आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी आक्रमक आहेत. तर अशी सुसंस्कृत फॅमिली, अशा आक्रमक प्रणि प्रण प्रणितीताई त्या भारतीय जनता पार्टी झाल्या तर आम्ही स्वागतच करू. पण अशी कुठलीही ऑफर ना बी जे पीने दिली किंवा अशी कुठलीही इच्छा ना त्यांनी व्यक्त केली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.